किरकोळ गँगस्टर नाही खाऊन बसलो MPD, तोंडावरती Smile आणि हातामध्ये हातकडी, सिटी मध्ये नाव अन अडत नाही झाटकोनी ठसते अख्खं गाव, कारण वाढीव माझी कंपनी. किरकोळ गँगस्टर नाही खाऊन बसलो MPD, तोंडावरती Smile आणि हातामध्ये हातकडी, सिटी मध्ये नाव अन अडत नाही झाटकोनी ठसते अख्खं गाव, कारण वाढीव माझी कंपनी. एकटा भिडतो मी, फोन कुणाला लावत नाही, कांड करतो मोठ्या छोट्या मॅटर मध्ये घावत नाही, पैसे भरून बाहेर असतो चौकीत माझं नावच नाही, टॉप जी आहे भाऊ तुमचा पोरीन माग धावत नाही. खराबेले बॅकग्राऊंड कोण लागत नाही नादी, वारदा ते ऑन the spot फिरते काळी गाडी, खानदानी गुन्हेगार वाढलेली दाढी, गँग मधले मेंबर सगळे अपराधी, म्हणून धोक्यात ते हुड तुझा जाम झालाय अख्खा टाउन, गँगच्या भीतीपोटी ऑफ झाले अंडरग्राऊंड, तुमचे लवडे लावतील गँग मेंबर्स खांबा डाऊन, मी पिस्टल करून फायर तुये सामान लावून, रशियन तुये पण आणि गाडी ठेवतो जॅपनीज माने सूर्यविषय आपला 90sची गँगस्टर शीट, व्हाईट कपडे घालून पुलअप कराय मर्सडीज, गुन्हेगार आहेत सगळे कोण किरकोळ नाही कंपनीत. किरकोळ गँगस्टर नाही खाऊन बसलो MPD, तोंडावरती Smile आणि हातामध्ये हातकडी, सिटी मध्ये नाव आणि अडत नाही झाटकुनी ठसते अख्खं गाव, कारण वाढीव माझी कंपनी. किरकोळ गँगस्टर नाही खाऊन बसलो MPD, तोंडावरती Smile आणि हातामध्ये हातकडी, सिटी मध्ये नाव आणि अडत नाही झाटकुनी ठसते अख्खं गाव, कारण वाढीव माझी कंपनी.